धुळे विधानसभा निवडणुकीतील इरशादभाई जहागीरदार यांनी पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन समाजवादी पक्षात प्रवेश करण्याची घोषणा केली.
महिला अध्यक्ष जयाताई साळुंके आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते. काही दिवसापूर्वी धुळे शहराच्या राजकारणामध्ये एक हलचल मचली आणि ती कशी मचली अनेक त्याच्याबद्दल अनेक प्रश्न आहे आणि त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण देण्यासाठी मी अनेक पत्रकार बंधूंना भेटलो, त्यांना त्यांना माझी भूमिका सांगितली, परंतु जनतेपर्यंत भूमिका जाण्यासाठी आज हे पत्रकार परिषद घेण्याचं माझं एक उद्दिष्ट होतं. तर ह्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे 12 तारखेला, 12 ऑगस्टला आदरणीय अजितदादा या ठिकाणी आले धुळ्याला. मी जनसन्मान यात्रेचं मोठ्या प्रमाणावर आयोजन केलं आणि ती यात्रा एक मोठ्या प्रमाणावर सक्सेसफुल केली आणि त्यानंतर लगेच 15 दिवसात माझा असा निर्णय झाला. तर ह्याच्यासाठी एक हे की आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर आझाद या विचारधारेने काम करणारे कार्यकर्ते आणि राजकारणात काम करत असताना एक आयडिओलॉजी, एक विचारधारा ही महत्वाची राहते असं माझं मानणं आहे. आणि मी सामाजिक काम जास्त करतो, राजकीय काम फार कमी करतो. हे सर्वांना आपल्याला धुळे शहरातल्या लोकांना प्रचिती आहे. आयडिओलॉजीशी कधी मला तडजोड करायची नव्हती. आम्ही जरी महायुतीत होतो तरी अनेक पत्रकार मित्रांना माहिती आहे, सर्वांना धुळे शहराच्या जनतेला माहिती की चुकीचे कामाविरुद्ध मग ती भारतीय जनता पार्टीने नगरपालिकेत केलेले कोणतेही कामं, निकृष्ट दर्जाचे कामं आम्ही वेळोवेळी आंदोलन करत राहिलो, त्यांच्या विरुद्ध आवाज उठवत राहिलो. आम्ही कधी बघितलं नाही की आम्ही सत्तेत हे सत्तेत नाही. आणि हे सगळं विचार आमचं होतं की धुळे शहरासाठी, धुळ्याच्या नागरिकांसाठी काहीतरी चांगलं व्हायला पाहिजे आणि ज्यांना ते दिलेलं आहे, जसं मला एक जणांनी सांगितलं की धुळे महापालिकेचं ब्रीद वाक्य आहे विकास सहित सेवा, असं त्याला विकास रहित सेवा करायला पाहिजे. तुम्ही काय सेवा दिली, तुमची काय रस्त्यांची हालत आहे, तुमचे ड्रेनेजची काय हालत आहे, शहरात अशी हालत येतात की आताच केले नगरमध्ये गुडघे एवढं पाणी चांगल्या बंगल्यांच्या एरियांमध्ये भरलं होतं. तर ही परिस्थिती आपल्याला काय धुळ्यात निर्माण करायची आहे का? धुळ्याला पुढे न्यायला पाहिजे, धुळ्याचा विकास व्हायला पाहिजे, ह्यामुळे हा निर्णय घेतला गेला. आणि निर्णय घेताना मी दोन गोष्टीमुळे व्यथित झालो होतो. त्याच्यातली एक नंबर गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम असणारे आम्ही कार्यकर्ते आणि त्यांचा पुतळा मालवणला ते पडला आणि जे पुतळा पडला आणि ते बनवणार शिल्पकार होता जयदीप आपटे. माझ्या माहितीप्रमाणे तो काही एवढा मोठा गुन्हेगार नाही की जो फरार झालेला आहे. तो कुठे आहे, कोणी लपून ठेवलंय हे पण मला माहिती आहे. आणि मी पत्रकार मित्रांनो तुम्हाला फार जिम्मेवारीने सांगू शकतो की असं पण कदाचित होऊ शकतो काही दिवसांनी त्याचा मृतदेह पण कुठं आपल्याला भेटत, कारण जर जयदीप आपटे अटकेत आला तर अनेक लोकांचे बीक फुटले जाणार आहे. त्यामुळे जयदीप आपटेला अटक नाही करत आहे. आणि गृहमंत्री बीजेपीचे आहे, देशातले गृहमंत्री बीजेपीचे आहे, त्यांना सगळं काही करू शकतात, सरकार असल्यावर काय नाही करू शकत याचं मला पूर्ण ज्ञान आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की मोहम्मद पैगंबरांबद्दल अपशब्द वापरले गेले आणि मुख्यमंत्री त्यांच्या स्टेजवर जाऊन सांगतात की तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. ह्याच्यात काल मुंबई हायकोर्टाचे रेवती मोहिते ढेरे मॅडम जे जज आहे त्यांनी ऑर्डर केली, ती पण ओरल ऑर्डर केली, फार महत्वाची असते पोलिसांना की जे ते बोललं गेले चुकीचे शब्द ते ताबडतोब सगळे सोशल मीडियावरून आणि सगळे मीडियावरून काढायला पाहिजे पोलिसांनी ताबडतोब, हे आदेश झालेले. तर ह्या ठिकाणी ज्युडिशरीला भाग घ्यायला लागते, सरकारमध्ये बसलेले लोक घेत नाहीये. तर त्यामुळे आम्ही दुःखी होतो या दोन्ही गोष्टींमुळे. आणि त्या